चला चला चला, नांदगाव खंडेश्वरला चला, आरक्षण वाचवण्यासाठी नांदगाव खंडेश्वरला चला. वंचित बहुजन आघाडीची आरक्षण बचाव यात्रा दिनांक 4 ऑगस्टला नांदगाव खंडेश्वरला येत आहे. सायंकाळी ठीक 5 वाजता देशमुख मंगल कार्यालय येथे ॲड. प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांची जाहीर सभा होणार आहे व वंचित बहुजन आघाडीचे जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन ठीक सायंकाळी 5 वाजता चांदूर रेल्वे रोडवर नांदगाव खंडेश्वर येथे संपन्न होणार आहे. प्रमुख उद्घाटनक ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर व डॉक्टर निलेश विश्वकर्मा, प्रदेशाध्यक्ष, वंचित बहुजन युवा आघाडी
यांच्या प्रमुख उपस्थित होणार आहे. विनीत अनंतराव खडसे, लालचंद इंगोले.